तर टॉस विन झाले शिरोडा टीम आणि मम्मात टॉस हरलो, पण आम्ही मॅच हरतो ना, आमका माहिती. बघूया काय होतं ते.
त्यांनी मागल्यान म्हणून हरले ते.
हा <laughs> आता
मोठा फटका, बराच का चेंडू हवेत, चेंडूच्या खाली फ्रँकी पॉल एका हाताने.
पहिली खूप खासले. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सगळ्यांका. तर ह्या टी शर्ट तुमका कळला असताला काय काहीतरी मॅचिक चालल्यात, बरोबर? मॅची असत, टुर्नामेंट असत, आमच्याच बाजूचो गाव असत निगुडा, थंयसर टुर्नामेंट असत. तर शेर्ल्याची आमची टीम असा. तर चाललो आता निगुड्याक. तर ग्राउंड खायचा आता बघूचा पडतला, कारण निगुड्यात बी त्यासाठी भरपूर ग्राउंड असत, मडुरा निगुडा. तर आता आमच्या घराकडनं आम्ही दोघे चाललो आणि आमचो मेन जो बॅट्समन हा सागर, बॉलर बॅट्समन ऑलराऊंडर, तो पाटकडे असा येता आणि अर्धे प्लेअर पुढे असत. चला तर जाऊया डायरेक्ट मैदानावर भेटूया. चला पोचलो हैसरत टीम. हे बघा, अजून तर कोण काही येऊ नाही होत. बरोबर येऊन पोचलो आम्ही, पोचलो ग्राउंडाकडे, पण अजून काय मॅची चालू जाऊ नाही होत. या ग्राउंड असं आहे बघा, बरा ग्राउंड मस्त, फिल्डिंग करू जास्त अडथळा नाही. हा बघा,
सकाळी काम कर काय नको करू, आपण टायमात हजर राहणं काम.
पहिला पंधरा हजार, दुसरा दहा हजार.
ते हे घे.
आणि सर भूषण आणि आम्ही जीवाची मजा करतो ना.
युट्यूबर.
टीम तर आमची इल्लेली असा, बाकीचे प्लेअर हळूहळू येतात आता. आणि बाळा कसं कर एक घडा का ती जबरदस्त स्फोटक बल्लेबाज बाळा कासे कर हैसर इलो हा. आणि हयसर आपलं फ्रँकी पॉल आणि भोमो हे बसले आहेत. टॉस मारतात आता. शिरोडा वर्सेस शेर्ला. टॉस विन झाले शिरोडा. तर टॉस विन झाले शिरोडा टीम आणि मम्मात टॉस हरलो, पण आम्ही मॅच हरतो ना, आमका माहिती. बघूया काय होतं ते.
त्यांनी मागल्यान म्हणून हरले ते.
हा <laughs> आता तेंच्यानी अजून काय निर्णय सांग नाही आपलो, बॅटिंग काय फिल्डिंग ती. आमचे प्लेअर हैसर असत रेडी, बघूया प्लेअर हैसर आपले असत सगळे आणि कोच बी सगळा काय ता.
ह्यो आमचो मेंटॉर असा, मदीं बसलो ना, ह्यो आमचो कोच असा.
कॉमेंटेटर रोशन जाधव ह्या हयसर आसा, मामा वगैरे प्लेयर सगळे आसा. चला मॅच खेळ. मायकल मायकल हातीत बूट घेऊन येताना आणि शिरोडा टीमीकडून निर्णय दिलेलो हा.
हलकी हा.
त्यांचे प्लेअर हय बसले आहेत, फिल्डिंग म्हणतात, म्हणजे आमका बॅटिंग करूक जावं.
ते होता रे. प्लेअर.
मागीर चप्पल घाल. धांवंक जमना नाही.
आणि आमचे दोन बॅट्समन गेले आहेत, भूषण आणि सागर.
सर त्यामागे परत क्लिअर बोलतो.
सर्व खेळाडूंचं मनपूर्वक स्वागत. पहिला सामना शिरोडा विरुद्ध शेर्ले. दोन संघादरम्यानचा नाणेफेकीचा निर्णायक महत्वाचा कौल जातोय शिरोडा संघाच्या होतोय पॉवर प्लेच्या या षटकामध्ये.
काय नाही.
पहिलं षटक हे अनिवार्य पॉवर प्लेचं षटक.
मॅच चालू जातली आता.
पहिलो टाइम
बॉलर तयार, बॅट्समन तयार.
काय मारले नाही काय?
पंचांचा इशारा आमच्याकडे.
<laughs>
सामन्याला होते सुरुवात. पहिलं षटक. चैतन्य सज्ज बॉलिंग मार्कवर. हा पहिला चेंडू निश्चितच बॅटची कड लागते. एक पहिला दिवस, पहिला सामना सकाळच्या सत्रामध्ये थोडासा उशिराने सुरू झालेला सामना, परंतु निश्चितच दोन दर्जेदार संघ.
पाटी एक रन. सागर.
ओ सुंदर चेंडू, टप्पा पडल्यानंतर उफे घेतोय चेंडू, सरळ जातोय बॉलिंग मार्कवर चैतन्य.
हम्म तिसरो बॉल.
फटका, सुंदर फटका, चेंडू जातोय निश्चितच क्षेत्ररक्षक टीम मध्ये आहे. येतोय, अडवतोय चेंडूला
तीन.
आणि मला वाटतं इशारा येतोय पंचांचा डिक्लेअरच्या स्वरूपात बघण्यात आलेला चुक्याचा पंचा.
हे दोन मा पाचशे तीन रन काढले.
पुढील चेंडू,
शॉर्ट रे.
फटका सुंदर सागरचा खेळाडू आहे.
अरे तो खन्नाचो हा वडाचो नाही.
निश्चितच मला वाटतं क्षेत्ररक्षण करेल, दर्जेदार क्षेत्ररक्षण.
आडेल ना.
वाटलं होतं चेंडूच्या दिशेने जात होता, चौकाराच्या बाहेर जाईल, परंतु
तो धावता अशाच.
चार बॉल आणि सहा रन झालेले असतात.
सज्ज चैतन्य बॉलिंग मार्कवर. हा सुंदर चेंडू,
व्हाईट बॉल.
ओ व्हाईट नाही
थोडीशी दिशा भरकटली की काय या ठिकाणी, परंतु निश्चितच पंचांचा काही इशारा पाहण्याजोगा चेंडू होता खरा.
लागलो आहे रे बॉल.
चेंडू
लास्ट बॉल
सागरसाठी पुन्हा एकदा मोठा फटका, चेंडूचा प्रवास सीमा पार जातो की काय?
मारले शॉट.
बॉल जाणार नाही मग.
क्षेत्ररक्षक टीम मध्ये निश्चितच दिसतोय. सहजरित्या दोन धावा पूर्ण केल्या जात आहेत.
काय आला विदर्भाच्या.
षटकाचे होते समाप्ती.
भूषणा धावणार नाही.
दोन असताना सन्माननीय उदयजी गवंडे यांच्या मातोश्रींचं वृद्धापकाळानं निधन.
एक ओव्हर संपली आता. बॉलर आता कोण येतं ऑपोजिट टीमीचो.
खरे तर सातत्यानं आमच्या समवेत असणारे उदयजी यांच्यावर काळानं घातलेला एक घोषित केला जाईल.
दुसरी ओव्हर आणि Bhushan striker.
हो, सुंदर चेंडू,
Dot ball.
Double check कर.
एक किलो.
क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी, या ठिकाणी गोलंदाज.
दुसऱ्या ओव्हरचा दुसरा बॉल मारलाय ना.
सुंदर चेंडू, सुंदर फटका, निश्चितच पॉईंटच्या डोक्यावर जातोय चेंडू.
हो मस्त गेलो बॉल. तरी चार मेरा मेरे अडकलो बॉल.
दोन धावा सहजरित्या पूर्ण करतोय.
वाईट झाला गेली.
सागरचा निश्चितच भर आहे, त्याला माहिती आहे समोरच्या दिशेने. फटका फसला की काय, बराच काय चेंडू हवेत.
धावा धावा.
सागरला बहुतेक माघारी परतावं लागेल. जी हा, एक सहज सोपा झेल
रंगीत.
सागर आउट.
जाऊन विसावतोय क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये. एक मोठा धक्का बसतोय.
आता फ्रँकी चाललो,
तीन सावध झालेला सागर बांधून मैदानाच्या बाहेर परततोय. अकरा थोडस अडचणींना सामोरं जावं लागतं.
फ्रँकी इलो, बघूया.
शाबास.
शॉट रे फ्रँकीन
फटका मोठा
गुड शॉट, शाबास.
पहिली सिक्स मारलाय,
चेंडू सीमा पार.
बॅटिंग बोल.
फ्रँकी पॉलच्या बॅट मधनं निघतोय पहिला खणखणीत षटकार.
पहिली सिक्स मारलाय फ्रँकी.
सहा धावांनी खेळाडूकडे आहे.
एक बॉल हा लास्ट,
हा, शाबास
सुंदर चेंडू, फसवा चेंडू, सन्मानजनक फटका.
बरोबर.
एका धावेनं साईड रोटेट करतोय. एका धावे
थर्ड ओव्हर,
नवीन गोलंदाज.
शाबास.
शॉट रे,
फटका पुन्हा एकदा सुंदर फटका, देखणा फटका, आर पार षटकार.
गुड शॉट.
दुसरी सिक्स फ्रँकीची.
शाबास बॅटिंग.
दुसरा षटकार फ्रँकी पॉलच्या बॅट मधनं. गोलंदाजाचं नाव आमच्याकडे येत नाहीये. एक पन्नासचा टप्पा गाठावा लागेल.
सेकंड बॉल, पहिल्या बॉलात सिक्स मारलाय.
मार.
फसला चेंडू.
नो नाही बॉल,
निश्चितच एक मोठा फटका मारण्याजोगा चेंडू होता खरा.
नाही खाली होतं
नो नाही सर.
सहजरित्या या ठिकाणी चेंडू लावून
चालू ते हात बी ह्या केलेला
दुसरं परत स्ट्रायकर भूषण.
बघावं लागतंय भूषण रुटजीला फ्रँकी पॉलला. हो, पुन्हा एकदा चेंडू फसला.
हो,
एक बॉलच्या स्वरूपात एक धाव सहजरित्या पूर्ण.
डबल.
दुसऱ्या धावेचा पण होतोय बॉलिंग मार्कवर.
चार बॉल झालेले आहेत, दोन बॉल रवले आहेत. परत फ्रँकी
हा, शाबास, दोन घे.
सुंदर चेंडू बदल ऑफ the carpet. जमिनीला गळगळ चेंडू जातोय.
धाव रे फ्रँक,
क्षेत्ररक्षक येतोय, चेंडूवर अडवतोय, थ्रो करतोय आयुष.
स्ट्राईक घे फ्रँकी.
हो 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 सुंदर चेंडू. चेंडू बॅटचा संपर्क नाही, बाकीचं काम करतोय यष्टीरक्षक.
ओव्हर झाली,
माघारी परतावं लागेल भूषण रुटजीला. षटकाची होते समाप्ती.
विकेट गेलो, क्लिच आउट झालो.
बॉलर शॉट असतो आता तू.
संघाची धावसंख्या धावफलकावर सत्तावीस धावा तीन
आता मोहम्मद
दोनच शॉट मार.
गड्यांच्या मोबदल्यात. शेवटचे निर्णायक सहा चेंडूंचा खेळ मैदानामध्ये.
लास्ट ओव्हर आता. अठरा बॉलात सत्तावीस रन झालेले असतात.
ह्याचे दोन बसाव.
लास्ट ओव्हर हा, फ्रँकी स्ट्रायकर. शॉट रे
शाबास.
फटका तर जबरदस्त सुंदर फटका.
फ्रँकी, तिसरी सिक्स फ्रँकीची.
क्षेत्ररक्षकाच्या डोक्यावरनं आरपार षटकार.
खंय मारल्यान बॉल बघ,
धाव संख्या सहाने वाढते. तिसरा षटकार, तेहतीस धावा धावफलकावर.
ऑक्सिजन लावूया.
पहिल्याच बॉलात सिक्स मारल्यान लास्ट ओव्हरच्या.
माझ्या मार.
फार मोठा षटकार.
दुसरा बॉल बघूया काय करता फ्रँकी.
पाच चेंडूचा खेळ शिल्लक.
शॉट रे, दुसरो बॉल म्हाका वाटता अरे रे कॅच आवट झालो, पण बरे मारल्यान, तीन सिक्सरी मारल्यान
फटका, फटका, क्षेत्ररक्षक चेंडू हवेत, क्षेत्ररक्षक आहे चेंडू खाली. परतावं लागेल माघारी फ्रँकी पॉलला. एक मोठा धक्का देतोय वाटलं होतं धावसंख्या पंचेचाळीसच्या आसपास असेल, कारण पाच चेंडूंचा खेळ शिल्लक होता. परंतु त्यानंतर खऱ्या अर्थानं खूप मोठी मी म्हणेन या ठिकाणी उपलब्धी असेल.
फ्रँकी. बरो खेळो, तीन सिक्सरी मारल्यान, म्हणजे वीस बावीस रन तरी केलं नसेल एकट्याचे.
ह्यात मार मग.
सात चेंडूत एकोणीस धावांचा रतीब घालणारा फ्रँकी पॉल मैदानाच्या बाहेर.
आता चाललो अक्षय.
शाबास.
हो, डबल डबल लागलो पार्टी, म्हणजे एक रन डिक्लेअर.
एकच धाव, एकच धाव मिळेल. एका धावेवर समाधान. धावसंख्या चौतीस धावफलकावर.
या कोकणात जसं चालतं तर पाटी जागा नसतं तेव्हा एक एक रन घेतात डिक्लेअर, जागा कमी आहे ना.
अलीकडे चाललेली माझ्यातली एक मोठी स्पर्धा ज्यामध्ये निरवडे संघाचा दिसत होता.
तर स्ट्रायकर मोहम्मद इलो, बघूया मोहम्मद काय करता तो.
संघ सहज सुंदररित्या हो हो जबरदस्त आउट.
ओ
दुसरा धक्का.
मोहम्मद आउट झालो, जास्त बॉल नाही खेळ गावाक.
प्रयत्न जिंकणं हरण्याचा नव्हता, परंतु क्रीडा रसिकांच्या मनात निश्चितच सर्वेश ठरला.
लास्ट ओव्हर हा. चाललो बाळा काळसेकर.
तर बॅटिंगसाठी सुद्धा अगदी
चार बॉल झाले, दोन बॉल फक्त रवलेले आहेत.
नवीन फलंदाजीची वर्णी बाळा.
बाळा कारशेकर बघूया.
एकच धाव, एकच धाव, एक पस्तीस धावा. मी मगाशी म्हटलं होतं आपण त्याला
एक बरी शॉट मार अक्षय.
बरा नाही, आठ दीस डॉक्टरकडे जात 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 येत.
फिल्डिंग हे जराशी चेंज करतात.
पन्नाशी मला वाटत होती, परंतु आता काही शक्य नाही आहे.
हम्म लास्ट बॉल
पुढचा चेंडू,
मारल्यान.
सुंदर चेंडू, सहजरित्या सोपा झेल माघारी परतावा लागेल.
अरे देवा, कॅच गेला.
षटकाची होते समाप्ती.
चला आता आमची फिल्डिंग इली, आम्ही फिल्डिंग जातोय आणि मोबाईल बोम्याकडे देतोय व्हिडिओ काढू. मग व्हिडिओ
नैसर बॉलिंगची तयारी करता मायकल. फिल्डिंग सजलेली हा. थोडोसो कॅमेरो बॅक करतय, तुमका दिसावा सगळा.
चोवीस चेंडू तर छत्तीस धावांचं विजयाचं उद्दिष्ट मैदानावर. मायकल सज्ज होतोय बॉलिंग मार्कवर. पहिला चेंडू असेल मायकलचा, बॅटची कड घेऊन निर्बंध. षटकातील पुढील चेंडू मायकल सज्ज. वापसी झाली मैदानामध्ये. फुलटॉस प्रकारचा चेंडू, सागर आहे क्षेत्ररक्षक आणि निश्चितच या ठिकाणी एक धाव शिल्लक, चौतीस धावांची आवश्यकता. मोठा फटका, बराच का चेंडू हवेत, चेंडूच्या खाली फ्रँकी बॉल एका हातानं सहजरित्या झेल पकडतोय. एक मोठा धक्का बसतोय आणि मी म्हणेन मायकलच्या या चेंडूपेक्षा खूप तारीफ होईल ती फ्रँकी बॉलची. सुरुवातीला अडचणीमध्ये दिसतोय. सुंदर चेंडू, टप्पा पडलाय चेंडूला संघामध्ये मायकल सज्ज होतोय. क्षमता आहे, परिपक्वता आहे या गोलंदाजाकडे, परंतु थोडा क्रिकेट पासून अलीकडच्या दिवसात षटकातील. ओ सुंदर चेंडू, दोन धक्के, मोठे धक्के. मी म्हणेन मायकलच्या विषयी आपण बरीचशी चर्चा केली. षटकातील पहिला चेंडू, बॅटची कड निश्चित क्षेत्ररक्षक मग या ठिकाणी पारी खेळावी लागेल या ठिकाणी खेळाडूंना. अगदी हलक्या हाताने चेंडू टोलावला जातोय. एक सहजरित्या सिंगल मिळेल, दुसऱ्या धावेचा कोणताही प्रयत्न नाही. पुढील चेंडू, तिसरा चेंडू षटकातील, खूप चांगला चेंडू. भूषण येतोय. क्रीडापटू, क्रिकेटपटू आपण सातत्यानं बघतो.
सहजरित्या पूर्ण दुसऱ्या धावेचा प्रयत्न. बाद बाद पूर्ण सामने आपल्याला कमी षटकाचे घ्यावे लागतात. हो, जबरदस्त चेंडू भूषण, खूप चांगला चेंडू, क्षेत्ररक्षक येतोय चेंडू, क्षेत्ररक्षणामध्ये एक दर्जेदार झेल. खऱ्या अर्थानं मी म्हणेन या सामन्यामध्ये सब कुछ फ्रँकी आणि तोही प्रत्येक पहिल्या चेंडूवर. सागर सागर खऱ्या अर्थानं मायकलला खूप धन्यवाद द्यावे लागतील. मायकलने केलं आणि थोडासा अडचणीत सापडलाय. आता थोडासा विजय हा दृष्टिक्षेपापासून थोडासा दूर जाताना दिसतोय. मोठ्या फटक्यांची आवश्यकता, नितांत आवश्यकता असते. एकच धाव मिळते, डबल सिंगल इथं काय होणार नाहीये आपल्याला. निश्चितच फटका फसला की काय? हो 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 बराचसा चेंडू नो मॅन लँड क्षेत्रामध्ये. एक धाव, हा फटका फसला पुन्हा एकदा,
तिकडे शॉट.
एकच धाव मैदानावर गाजवली फ्रँकी पॉल. फक्त सामन्यामध्ये औपचारिकता दिसते, कारण चार चेंडूचा खेळ समाप्त होतोय. दोन शेवटचे चेंडू, षटकातील पुढील चेंडू, फटका फसला पुन्हा एकदा, एकच धाव मिळेल. फटकेबाजीनं संपूर्ण या सामन्याचा विचार करता निश्चितच एक सुखावणारी फलंदाजी होती सुरुवातीला, त्यानंतर एक नेत्रदीपक क्षेत्ररक्षण, एक उत्कृष्ट दर्जाची नियंत्रणाची गोलंदाजी. फ्रँकी पॉल ठरतो या सामन्याचा मॅन ऑफ the match.
पहिली मॅच विन झालो, पहिली मॅच विन शिरोडा शिरोडा हरयलो. आता ह्याच्यानंतर मॅच केव्हा असेल काय माहिती, बघूया. थोडं रेस्ट करूया आता. चला रे फरसान आणा, फरसान. Man of the match Frankie, तीन सिक्सरी आणि धावान पळान कितके रन काढल्यान दहा एक. फ्रँकी कितके रन काढले तू? एकोणीस रन एकट्यान. चार ओव्हरीच्या चार ओव्हरीच्या मॅचीत फक्त एकट्याचे एकोणीस रन, वन मॅन शो. तर आता दुसरी मॅच लगेच चालू झालेली आणि कास वर्सेस शेरला दुसरी मॅच आमची, पहिली जिंकलो. तर एकोणतीस रन मारले त्यांच्यानी फर्स्ट बॅटिंग करून आणि आता आमची बॅटिंग असं. तर आता आमका तीस रन होयात, बघूया काय होतं आता. ॲस्फोर्ट आली, ॲस्फोर्ट घेऊन. वा मस्त मॅच आता चालू जातली आणि तोपर्यंत ॲस्फोर्ट खाऊया आम्ही. पहिली खूप खासले.
म्हणजे या घेऊन ये. पाणी आता.
आता अठ्ठावीस रन आमका एकोणतीस रन होयात, बघूया आता.
येरवडा वर्सेस शिरोडा या दोन्ही संघाच्या कर्णनायकांनी
दुसरी मॅच चालू हा आणि पहिली मॅच आम्ही विन झालो. दुसरी कास आणि चर्ला. तर मोहम्मद आणि सागर, Mohammad striker, Sagar non striker. बघूया काय होतं. विकी पंडित पहिलं बॉल घेऊन येताना आणि मोहम्मद, अरे यार नशीब, नाहीतर मोहम्मद आवडतो. एज लागलेली पाठी गेलो एक रन. विकी दुसरं बॉल घेऊन येताना सागर, हो वाईट नाही. तिसरं बॉल घेऊन येता बघूया. सागराक काय संबंध नाही बॉल. तीन बॉल झाले. चौथो बॉल
बाय.
शॉट तर मारले ना. ओव्हरचो लास्ट बॉल फर्स्ट ओव्हरचो आणि व्हाईट बॉल. परत एकदा बॉल टाकू. लास्ट बॉल आणि तंबुरो काढल्यान आणि ह्या दिल्यान हातीत काढून स्वस्त आहेत मस्त. सागर आउट. आणि सर अमित जबरदस्त बॅट्समन, बॉल ऑलराऊंडर.
त्या फलकावर प्राप्त होत आहे.
आणि आता चाललो फ्रँक फ्रँकी ज्यांनी पाचच्या मॅचीत तीन सिक्सरी मारलेले आहेत तो फ्रँकी पॉल. सागर काय करू शकाक नाही. एक ओव्हर संपली आणि आता दुसरं बॉलर येलो. दुसऱ्या ओव्हरात बघा किती रन जाते. शैलू आणि शैलू बॉलिंग. शैलू
ए
मोहम्मदान मारल्यांचा खरो हा, पण हा सुटला कॅच,
ए, धाव मारा गुद्दूस. दोन येतले होते.
कॅच सुटला, वाचलो.
धावा मारे.
दुसरा बॉल बघूया.
ए, धाव.
हा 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 फ्रँकी गॉन.
एकच शॉट.
मस्त
कार्बन कमाल नाही, कार्बन कमाल नाही.
सिक्स मारले ना आता. तेरा रन होय बघूया. होय रे, खूप लांब मारले. मोहम्मद चळावलो. दोन मला दोन दिले षटकारी मारून. मोहम्मद इन्फॉर्म.
सात होय.
सात होय. मॅचच्या कंडिशन येऊन पोचले की सहा बॉलात सात रन होय.
हा, शाबास.
वाईट हा, वाईट हा, वाईट हा, वाईट हा, वाईट नाही.
पायाक लागलो.
हम्म पायाक लागला मग. पाच बॉलात सहा रन होय.
शाबास शाबास.
हम्म मारल्यानंतर बरं.
चेक कर, चेक कर.
मोहम्मद स्ट्रायकर आता. पाच रन होयात, चार बॉलात पाच रन होयात. बॉल डॉट गेलो. तीन बॉलात पाच.
Double double double.
अरे रे, पाच होय मरे.
रोमांचक असा सामना कास विरुद्ध शेर्ला.
दोन बॉलात सहा रन होयात.
दोन चेंडू आणि सहा धावांची आवश्यकता. असा मारलेला चेंडू
अरे चार चार चार, बरोबर.
चेंडू जातोय सगळा चौकात दिशेने.
दोनच वय, दोनच वय एका बॉलात.
सत्तावीस धावा या धावफलकावर.
दुसरी मॅच आमची अशा यांनी येऊन पोचली की एक बॉलात दोन रन होत. बघूया,
टेन्शन घेऊ नका रे.
एक रन तर काढले नाही हा.
हा सामना टाय होतोय.
पोचलो. जा ब्रँकी जाय, ब्रँकी जा.
आणि आता सुपर ओव्हर झाली मॅच, सुपर ओव्हर झाली, सुपर ओव्हर झाली मॅच. आता बघूया, फ्रँकी गेलो, फ्रँकी आणि मोहम्मद.
मोहम्मद फ्रँकी आणि सागर राऊत असे फलंदाज, तर गोलंदाज म्हणून सागर राऊत.
बघूया सुपर ओव्हरचं काय आता समजतो. मॅच चालू.
मैदानाच्या पहिला चेंडू जबरदस्त फटका, चेंडूचा प्रवास शैलेशच्या दिशेनं, क्षेत्ररक्षक येतो शैलेश, अडवतो चेंडूला
डबल डबल.
दुसरं बॉल,
मैदानामध्ये. दुसरा चेंडू पुन्हा एकदा मिनी आलं फक्त मैदानामध्ये पाहतोय की चेंडूचा प्रवास पुन्हा एकदा मेगा स्क्रीनवर शैलेश येतोय, गडबड होते कधी
ए किती धावतात रे.
मैदानात.
तिसरं बॉल
हा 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 मोठा फटका,
आणि सिक्स. बरी मारल्या मोहम्मद, कडक शॉट.
धाव संख्या धावफलकावर नऊ धावा,
आणि एक येऊन दे. तीन बॉलातून शिल्लक आहात, नऊ रन झालेले आहात.
नऊ धावा एक बॉलिंग मार्क.
शॉट रे मोहम्मद आणि मस्त फिल्डिंग आहे सर.
पुन्हा एकदा जबरदस्त फटका, सुंदर क्षेत्ररक्षण, क्षेत्ररक्षक पुन्हा एकदा मेगा स्क्रीनवर शैलेश येतोय, दोन धावा सहजरित्या, अकरा धावा धावफलकावर.
आणि पावलो.
सांगणं खूप सोपं आहे परंतु मैदानामध्ये करणं.
दोन बॉल आता रवले आहेत. शॉट रे, एक चारच रे.
जबरदस्त
मस्त batting Mohammed, batting.
सीमा पार चौकार. सज्ज बॉलिंग मार्कवर
Last ball, shot रे.
फटका तर फसला की काय, क्षेत्ररक्षक येतोय चेंडूच्या खाली, झेल सहजरित्या हातामध्ये.
आणि लास्ट बॉल होतो.
सोळा धावांच्या
सोळा रन झाले आहेत. बघूया आता सतरा रन होयात एका ओव्हरीत.
का पहला दिन
तर पॉवर प्ले आम्ही मॅच जिंकलो, सगळ्यांना बरी बॉलिंग घातल्यान.
कव्हर केली.
मग दुसरी मॅच पण जिंकलो.
पहले गेंदबाजी शिरोडा लिया बल्लेबाजी के लिए आमंत्रित बिलकुल शिरोडा
पण कोण व्हिडिओ काढूक नाही होतो, त्याच्यामुळे मोबाईल ठेवून दिले, पण मॅच जिंकलो आम्ही.
तीन बोलात ती पण.
टीम.
सगळ्यांना ओव्हर बरी घातली.
आपण समालोचन यायचं आहे.
Sir Mohammed man of the match
आपल्या संघातील खेळाडूंची नावं.
आताच्या गेमीतलो. तर आता आम्ही दोन मॅची जिंकलेलो असो. तर आता आमची मॅच जावची नाही, कारण एक टीम हरली आहे त्याच्यातली.
फलंदाजी करताना पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न नक्कीच केला होता.
ती जर जिंकलेली तर आमका त्यांच्या वांगडा मॅच जातली होती.
चेंडू पुन्हा उसळी घेतो.
तर आता आमची मॅच उद्या. तर ह्यो व्हिडिओ मॅच एंड करतोय.
जाते एका इनिंगच्या समाप्तीनंतर धावफलकावरती चोवीस धावा, येणारे चोवीस चेंडू आणि पंचवीस धावांची गरज.
cricket lover सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Bye bye.